मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाल कांद्यातील रोपामधील मोठ्या प्रमाणावर जी मर होत असते, त्याचबरोबर शेंडे पिवळे पडणे, मुळकूज होणे या समस्या बघायला मिळतात. हे रोप पिवळे पडण्याचे, मर होण्याचे प्रमुख कारण काय असू शकते, शिवाय यावर उपाय म्हणून काय करावे जेणेकरून आपल्याला लाल कांद्याच्या नर्सरीतून मर रोग, पिवळेपणा, रोपाची वाढ खुंटणे यासारख्या समस्या आपल्याला दिसणार नाही. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मर रोग, मुळकूज, शेंडे पिवळे होणे, पूर्णपणे रोप पिवळे होणे यासाठी मी एक रामबाण स्प्रे सांगणार आहे की त्याचा वापर जर तुम्ही एकदा आपल्या कांद्याच्या रोपामध्ये जर घेतला तर 100% मर रोग, शेंडे पिवळे होणे हे पूर्णपणे स्टॉप होऊन जाईल. त्याचबरोबर मित्रांनो पूर्णपणे जे कांद्याचं रोप आहे ते हिरवेगार आणि चमकदार दिसायला सुरुवात होईल. मित्रांनो, या स्प्रेसाठी खूप खर्च पण येणार नाही, जेणेकरून कमीत कमी खर्चात चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारा आपण औषध बघणार आहोत. यासाठी फक्त आणि फक्त 450 ते 500 रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येईल. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपले जे लाल कांद्याचे जे रोप आहे ते पिवळे पडणे, मर होणे याविषयीची मुख्य कारणं काय असू शकतात याविषयीची सर्वप्रथम आपण सविस्तर चर्चा करूया. यामध्ये मित्रांनो पहिला प्रकार म्हणजे असं की आपण ज्या जागेवर रोप टाकत असतो ती जागा काळी कसदार नको पाहिजे, कारण की ती माती जर काळी कसदार असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होत नाही. म्हणून शक्यतोवर अशा ठिकाणी कांद्याचं रोप टाका की जेणेकरून पाण्याचा निचरा व्यवस्थितपणे होऊन जाईल. जर मित्रांनो तुम्ही काळी कसदार जमीन जर वापरली तरी देखील तुमचं कांद्याचं रोप पिवळं पडून पावसाचं पाणी जास्त झाल्यावर त्यामध्ये मर रोग व्हायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर मित्रांनो दुसरे कारण म्हणजे असं की रोपाला वारंवार पाणी देऊ नये. जास्त प्रमाणावर जर विहिरीचं पाणी दिलं आणि त्यामध्ये जर पावसाचं पाणी जर जास्त प्रमाणामध्ये आलं, पाऊस जर जास्त प्रमाणामध्ये पडला तर मोठ्या प्रमाणावर कांद्याच्या रोपामध्ये मर रोगाची समस्या वाढताना आपल्याला दिसून येत असते. त्यामुळे मित्रांनो एकंदर विहिरीचं पाणी देत असताना विचारपूर्वक द्यावं. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 3चं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा स्प्रे रोपामध्ये घेणे. जर मित्रांनो तुम्ही वेगवेगळ्या बुरशीनाशकाचा वापर जर कांद्याच्या रोपामध्ये जर तुम्ही वारंवार केला तरी देखील मोठ्या प्रमाणावर कांद्याच्या रोपामध्ये पिवळेपणा हा आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामध्ये मित्रांनो चौथे कारण म्हणजे असं की खताचा NPK जे खतं आहेत, जे रासायनिक खतं आहेत याचा डोस जर प्रमाणापेक्षा जास्त जर वापरला तरी देखील आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये मोठ्या प्रमाणावर पिवळा रोग आपल्याला दिसून येत असतो. त्याच्यामध्ये मर रोग देखील होत असते. त्यामुळे मित्रांनो NPK खताचा वापर करत असताना लागेल तेवढ्याच प्रमाणात NPK खतांचा वापर करणं गरजेचं असतं. आणि यामध्ये मित्रांनो पाचवे आणि शेवटचे कारण म्हणजे असं की जर रोपामध्ये मोठ्या प्रमाणावर बुरशीचा जर अटॅक झाला असेल तरी देखील आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये मर रोगाची समस्या आपल्याला दिसून येते. त्यामुळे मित्रांनो कांद्याच्या रोपाला पाणी देत असताना गरजेपेक्षा जास्त पाणी, गरजेपेक्षा जास्त NPK म्हणजेच रासायनिक खते शिवाय स्प्रे घेऊ नये.
त्याचबरोबर मित्रांनो, रोपातील जे पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित असणे गरजेचं आहे. जर पावसाचं पाणी जर जास्त प्रमाणात आलं, ते पाणी काढण्याची योग्य सोय असणं गरजेचं आहे. आणि जर मित्रांनो बुरशीचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर इतर बुरशीनाशकं वापरण्यापेक्षा मी सांगतो त्या एका बुरशीनाशकाचा वापर जर तुम्ही केला तर 100% रिझल्ट तुम्हाला तुमच्या कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळेल. साधारणतः याचा पहिला स्प्रे घेतल्यानंतर दुसरा स्प्रे हा 15 ते 20 दिवसानंतर जर घेतला, लगातार जर 2 स्प्रे याचे घेतले तर कांद्याच्या रोपामधील मर रोग ही समस्या पूर्णपणे हटून पूर्ण हिरवगार रोप तयार होत असतं. ते बुरशीनाशक म्हणजे मित्रांनो BSF कंपनीचं मेरिऑन. मित्रांनो, या बुरशीनाशकामध्ये फ्लक्सा पायरोक्साईड 250%, त्याचबरोबर मित्रांनो पायराक्लोरोस्ट्रोबिन 250% GLSC फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारे हे दोन कंटेन आहेत. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर आपल्या कांद्याच्या रोपात करत असताना प्रति 15 लिटर पंपसाठी 9 ते 10 ml मेरिऑन बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यासोबत मित्रांनो एक स्टिकरचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. साधारणतः मित्रांनो याचा पहिला स्प्रे हा रोपाचा गुढा उजरल्यानंतर म्हणजे 20 ते 21 दिवसामध्ये तुम्ही याचा पहिला स्प्रे घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो 10 ते 15 दिवसांमध्ये पुन्हा एक स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून जी थोडंफार प्रमाणामध्ये अजून जर अटॅक झाला तो देखील कव्हर होईल. या बुरशीनाशकामुळे मित्रांनो जे रोप पिवळे होते, मर रोग होते, शेंडे पिवळे होतात, हे पूर्णपणे जागीच स्टॉप होतं. मर देखील जागीच आपल्याला स्टॉप झालेली दिसून येणार आहे. त्यानंतर रोप हिरवेगार देखील होण्यास मदत होते. यामुळे मित्रांनो इतर बुरशीनाशके वापरण्यापेक्षा आणि वेळ आणि पैसा वाया घालण्यापेक्षा जर तुम्ही याच बुरशीनाशकाचा जर तुम्ही स्प्रे घेतला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट आपल्याला लाल कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जर मित्रांनो तुम्हाला काही समस्या याबद्दल उद्भवल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता.